नमस्कार मित्रांनो, परत एकदा Pradnesh Vlogsमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकतास पाऊस लागता आपल्याकडे. सकाळपासून पावसान जरा जोरात धरला नव्हतो. आता जवळजवळ साडेबारा वाजले आहेत. जेवलावनी लगेच आम्ही इकडे वीरवाडीत इलाव. तर आज आपण कुर्ल्या गेलेले आहो. तर बघूया किती कुर्ले भेटतात ते, तुमका पण दाखवताय कशा प्रकारे कुर्ले पकडता होते आपण, कसा काय करता होता. पागली घेऊन इलेले आहो आपण, चौघे जण आहो. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.
तिकडे बाहेर येतात <laughs> टाकला असला तर.
दगड बांधा.
मेला गाव पीठ काय बाबू नरम झाला.
बांध रांडीचा बघता काय.
आता कसा नरम झाला, आता सुकाचा उका होता.
बापू सुका होता काय गोष्ट आहे पूर्ण.
त्या मेला सर्व.
पीठ.
एक एकच लाईट टाकूया ना.
हम्म. पण हे बघा आम्ही गरिये पण घेऊन इला होता. ही बघा ही पहिलीच आपल्या का भावानी लागलेली आहे, काळे लागली आहे. काळ्या की तांबाटा काळे लागलेली आहे, बघू शकतास. हो बघा इकडे खाली सूरज हा पप्प्या लय मोठो मासे मारणार. हो बघा इकडे खाली हा घरी घेऊन काय हा की काय रे. तर हे बघू शकतास मित्रांनो आपले हय पॉर गरेवतात. आणि ही बघा ही आपली इकडे पागली आहेत, पागली बांधून ठेवला. ही पागली असतात. आणि एका आम्ही हे बघा असे मासे बांधला ताजे. चला मग आता आपण टाकू जात आहोत तिकडे आहो. मित्रांनो हे बघा आपण इलेले आहो इकडे पागली घेऊन. हे बघा आता तर पहिलाच पागला टाकतो आपण आहो. पाणी काय अजून वरती नाही इला, बसात ना. आता पुढे आपल्या जागा बघित बघित टाकीत जावता, कारण जर खाली जर सरळ पागला बसला नाही ना तर काय अर्थ नाही, कुर्ली मग खालना खाऊन जाणार. या बघा आता आपण ही चरी एक पकडला, याच्यात तशी लांबची चरी आहे, ह्याच्यात दोन तीन पागली टाकला, टाकता अजून पुढे आहो. पाणी काय जास्त वरती येईल नाही. बघूया किती भेटतात ते कुर्ले. बघू शकतास मित्रांनो असा पाणी वरती येऊ लागला. आणि हे बघा इकडे समोर फेरे पण लावलेले आहेत, म्हणजे आवता लावलेली आहेत माशांसाठी. आणि ही आपली समोरची नदी वाड्याची, बघू शकतास कशा प्रकारे हात इकडे.
पहिल्याडी जाणार काय ना पण वाट नाही इकडे पहिल्याडी जाऊ का. मित्रांनो हे बघा रशिये चांगले बांधून ठेवता, नाही तर जर रशिये जर पागल्याचे खाली पडले तर मग त्या पागला काय आपल्याला भेटणार नाही पाणी भरल्यानंतर. भावांनो पागले वगैरे सगळं टाकून झालेला. इलाईने पहिलं कोट घातलंय कारण पाऊस जरा जास्तच लागता. हे बघू शकतास तिकडे सगळे घरे उधर आमचे उरलेले फंटर. किती भेटले रे पप्प्या, किती भेटले?
काय पण नाही गेला.
एकच.
येतो.
मित्रांनो ही बघा आता उकलूक सुरुवात केला आणि ही बघा आपल्या वाटा पहिलीच कुर्ली लागली हा. शाबास मोठी हा. बघा पहिलीच कुर्ली लागली हा. बघू शकता साईज केवढी आहे ती. हे त्यांका असे दात्रे लावूचे लागतात, म्हणजे त्यांचे जे डांगे असतात ते ओपन होत नाही परत. तर चला आता दुसरा पागला उकलूया. पहिल्या पागलात आपल्या पहिलीच मोठी कुर्ली भेटली हा. आणि ही बघा हा दुसरा पागला. नाही ह्या पागलात काय नाही भेटला. मगाशी ह्याच उकाला होता काय? पागली मोजीच चला. ह्या बघा हा एक पागला. हा
हाडा मोडलेली असतील तर टाकूया ना.
ह्या बघ हया, ह्या बघ हया. ही बघा दुसरी भवानी आपल्याला भेटलेली हा. चिखलातलेच होते रे सगळे, काळे काळे. तुमच्याकडे पण भावांनो असेच डेंग्यांका काटे लावतास काय तर कमेंट करून नक्की सांगा.
मला पागली टाकलेली खय. पुढे बघ, पुढे झाड हय टाकलेला होता रे एक पागला, हय टाकलंच होत पागला.
काय काळे दिसले बघ काळे. काळे काळे दिसले बघ. काळे ना पुढे आहे.
हय नाही पुढे बघ. मित्रांनो पागली खय खय टाकलेली ती पण समजत नाही, कारण सगळे सेमच जागा वाटतात टाकलेले आहेत ते. पागली मोज आधी एकदा. या बघा हय का हम्म या पण खालीच आहे पागला. मित्रांनो जाम थंडी लागत आहे, पाऊस काय जावता नाव घेत नाही आणि पाणी पण आता बऱ्यापैकी वरती गेलेला चांगल्या प्रकारे. थंडी लागता लया, कारण भिजला कोट घातला तरी पण भिजोक होता. तर बघूया, या बघा हा एक पागला, या पण खालीच हा. मित्रांनो आपली दोन जी पागली उरली होती ती पण टाकून देता. म्हटलं जर खय खालान तर मग ही पागली तर ऍडजस्ट करू होतील. आता ही पण पागली सोडता, कारण पाऊस काय जावचं नाव घेत नाही. त्याच्यामुळं बघू कमीत कमी वेळात आपल्या घरी जाऊचा, किती भेटतात ते बघूया. आता अशी एकच फेरी झाली हा. तर चला मित्रांनो आता आपण दुसरी फेरणी उकलूक चालला, बघूया किती काय भेटतात. तर मित्रांनो बघूया आता आपण तिसऱ्या फेरीने किती काय उचलता. तरी होता गेला बंद कर. मित्रांनो बारकुशी कुर्ली इली हा. ती बघा एवढीशी आती. याचे खालचे पाय मोडूचे आणि त्यांच्या वरती असे टोचायचे, मग ते डेंगे आपले ओपन करीत ना.
लो
बघा मित्रांनो, एक भेटली आहे. ती हा ठीक आहे. हा बघा मित्रांनो, केवढा आता
आई चौथालिया.
मित्रांनो बघू शकता केवढा हाता, एकच नंबर. नाही ना असा. मित्रांनो ह्या बघू शकतास केवढी आहे ती साईज, एकच नंबर.
अर्धा किलोची हा.
होय, मला धरला तर सोडणार नाही. <laughs> केवढं बघू शकता, केवढं डेंगू तो बघ. ह्याच्यात कॅप्चर आहे. पिशवी मित्रांनो बघू शकता, एकाच पागल्यात दोन इले तिकडे.
जुवाळा जुवाळा.
कसं एका पाय देऊन होत लागेल. हा हा, ती बाहेर येऊन दे, ती बाहेर येऊन दे.
हा
लागतात यांची काटे. बोललोय ना, दहा मधले आठ तरी काढणार. मुन्ना सर्व आंघोळ करून गेलो नाही आता. हम्म. हात लावून भीती वाटतं आता. डेंगरे वरतीच करू नये. सोड ते, सोड. ती मादी हा देखता ते की मौत दावात नाही. ही बघू शकतास मित्रांनो, ही मादी हा. मादी अशी ओळखतात की बघा ह्याच्या खाली पिल्ला असतात त्याच्या आतमध्ये. आणि मगाशी जी आपल्या एक मोठी कुर्ली भेटली तो नर होतो. ही लेडीज हा कुर्ली. बॉट भरीत कशी दी बघ ना. काय नाही, आधीच समजता कुर्ली हा की नाही ते.